Welcome. महाशाळेसोबत तुम्ही काम करायला सगळेजण अफिलिएटच्या ग्रुपमध्ये तर जॉईन झालेला आहात आणि आता याची नियमावली काय आहे, त्याच्यासोबत काय नक्की करणं अपेक्षित आहे मला, हे सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. हे सगळं तुमच्या बरोबर ऑलरेडी पहिल्या व्हिडिओमध्ये डिस्कस झालेलं आहे की गुंतवणूक तुमची शून्य असणार आहे, तुम्हाला फायदा हंड्रेड पर्सेंट मिळणार आहे, की ती गुंतवणूक नाही आहे, बरोबर? कारण तुमची जी मेहनत आहे त्या मेहनतीचा हंड्रेड पर्सेंट तुम्हाला मिळणार आहे. याच्यामध्ये कुठलाही लपवलेला खर्च नाहीये. Affiliate Marketing करणं म्हणजेच रेडीमेड प्रोजेक्ट आपला दिलेला आहे, तुमच्याकडे कोर्सेस दिलेले आहेत, ते इतरांना प्रमोट करणं आणि सेलिंग करणं हे काम असणार आहे. तुमचं काम सोपं होण्यासाठी तुम्हाला रोज दहा लीड्स सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही तुम्हाला देतोय, नंतर हळूहळू त्याचे लीड्स आणखी वाढवले जातील. तुम्हाला ते लीड्स कसे क्रिएट करायचे याचं प्रॉपर ट्रेनिंग आणि नॉलेज दिलं जाणार आहे. त्यानंतर सीआरएम सिस्टीम तुमच्यासाठी वापरता यायचं ट्रेनिंग तुम्हाला दिलं जाईल, म्हणजे तुमचे रोजचे लीड्स तुम्हाला मिळतील, रोजचे कॉल्स तुम्हाला तिथं देता येतील, तुम्ही काय काम केलं हे तुमचे तुम्हाला सांगता येईल, लिहून ठेवता येईल, ते कुठेतरी लिखित स्वरूपामध्ये असेल. कमिशन तुमच्या थेट खात्यामध्ये जमा करण्याची सुद्धा दर आठवड्याची सोय, यामुळे तुमची पारदर्शकता अजून वाढलेली आहे. कोणते दोन कोर्स तुम्ही सेल करणार आहात अफिलिएटच्या मार्केटिंगच्या पद्धतीने, तर बिझनेसची महागीता आणि ChatGPT mastery A I सहित असणाऱ्या या कोर्सला आपण मार्केटमध्ये घेऊन जातोय. त्यावेळी त्याची दोन कोर्सची किंमत होती अकरा हजार अठ्ठावीस रुपये. वर्धापन दिनानिमित्त आपण सध्याची डिस्काउंट ऑफर दिलेली आहे ते तीन हजार दोनशे दहा. अफिलिएटचं कमिशन तुम्हाला याच्यावरती थर्टी पर्सेंट दिलं जात आहे, नऊशे त्रेसष्ट रुपये तुम्हाला मिळत आहेत. रोज दोन लीड्स आपण कव्हर केले तर हिशोबासाठी इथं नऊशे रुपयाप्रमाणे आपण बघतोय तर अठराशे रुपये असं काउंट करायला हरकत नाही. डेली तुम्ही एवढं कमिशन घेऊ शकता. ही संधी तुम्हाला कशी घ्यायची आहे याच्यासाठी तुम्हाला आम्ही ट्रेनिंग देणार आहोत सुरुवातीपासून. त्याबरोबर तुम्हाला सेल्सचं ट्रेनिंग असेल, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचं असेल, गुड कम्युनिकेशनचं असेल, वेगवेगळे महाशाळेचे जे कोर्सेस आहेत त्याच्याबद्दलचं ट्रेनिंग तुम्हाला दिलं जाईल. जे लोक महाशाळेचे माझे विद्यार्थी आहेत, ऑलरेडी त्यांनी मागील कोर्सेस घेतलेले आहेत, त्यांच्यासाठी हे ऍब्सोल्युटली फ्री ऑफ कॉस्ट मध्ये शून्य गुंतवणुकीमध्ये हा बिझनेस त्यांना करता येणार. मात्र आतापर्यंत तुम्ही एकही कोर्स महाशाळेचा जर विकत घेतलेला नसेल तर त्यासाठी मात्र तुम्हाला तीन हजार दोनशे दहा रुपये देऊन पुढे येता येणार आहे, कारण हा कोर्स तुम्हाला दोन कोर्स हे सुद्धा तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहेत, कारण ही तुमच्यासाठी केलेली स्वतःसाठी केलेली एक इन्व्हेस्टमेंट असेल. तुम्हाला सुद्धा अकरा हजार अठ्ठावीस रुपयाचे कोर्सेस तीन हजार दोनशे दहा रुपयामध्ये मिळून जात आहेत. ते लाईफ टाईम तुमच्या बिझनेसला, इतरांच्या बिझनेसला, तुम्हाला स्वतःला Affiliate Marketing करायचं आहे तर हे नॉलेज तुमच्याकडे सुद्धा असणं तेवढंच गरजेचं आहे. ओके, त्याच्यानंतर Affiliate Marketing आणि सेल्स टीमसाठी काही मर्यादा आपण दिलेल्या आहेत.
त्यांची प्रत्येकाची भूमिका, कामाचं स्वरूप, विक्रीवरचं लक्ष, हे सगळं काही आपण इथं डिटेलमध्ये दिलेलं आहे. तर हे सगळे तुम्ही बघितलेलं आहे ऑलरेडी. कामाचं स्वरूप आहे की तुम्हाला तुमच्या वेळेप्रमाणे काम करता येणार आहे. विक्री लक्ष हे तुम्हाला कुठेही आम्ही टार्गेट कमी दिलेलं नाहीये किंवा जास्तही दिलेलं नाहीये. दोन लीड रोजच्या कंप्लीट केल्या तरी तुम्हाला या कॅल्क्युलेशन प्रमाणे पुढे चांगलं पेमेंट मिळणार आहे. आता इथं एक दुसरा टेबल दिलेला आहे, उदाहरण कमाईचं उदाहरण पण यात सांगितलेलं आहे. हे डिस्क्रिप्शन मध्ये मी तुम्हाला ही लिंक देणार आहे आणि याच्यावरून तुम्ही डाउनलोड पण करू शकता. हे सगळंच लिहून घेणं नका, काही गरज नाही आहे. तुम्हाला याची लिंक किंवा हा ही वर्ड फाईल तुमच्यापर्यंत आलेली असेल त्यावेळेला अजून डिटेलमध्ये तुम्हाला घेता येणार आहे. अफिलिएट मार्केटिंगची दहा सेल्स तुमचा झाला, दहा विक्री झाली कोर्सची, तर इथं नाईन हंड्रेड रुपीज प्रमाणे आपण कॅल्क्युलेशन करतोय. तर इथं राऊंड फिगर धरण्यात आलेली आहे. नऊ हजार रुपये तुम्हाला मिळू शकतात. सेल्स टीम मेंबर इथं पंधरा तुम्ही सेल केला तर तुम्हाला तेरा पाचशे, आणि जर तुम्ही आणखी चांगला परफॉर्म दाखवला तर तुम्हाला तीस सेल जर तुम्ही करताय तर सत्तावीस हजार रुपये. आता इथे टार्गेट तुम्ही किती घ्यायचं हे तुमच्यावरती आहे. जे लोक सलग दोन महिन्यांमध्ये शंभर प्लस विक्री करतायत त्यांना या मिळालेल्या कमिशन व्यतिरिक्त अजून काही बोनस आपण देणार आहोत. दर महिन्याला आपल्याच टीम मधून जे चांगले लोक काम करतायत त्यांचे पाच नंबर आपण काढणार आहोत, त्यांना एक वेगळा इन्सेंटिव्ह आपण डिक्लेअर करतोय. कंपनी वेळोवेळी विशेष सरप्राईज बोनस सुद्धा देणार आहे. वर्क फ्रॉम होम साठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी काय आहेत तर स्मार्ट मोबाईल आहे, लॅपटॉप किंवा इंटरनेट सुविधा, मोबाईल किंवा लॅपटॉप. जर तुमच्याकडे लॅपटॉप असेल तर तुम्ही बसून आरामात छान काम करू शकता. मोबाईल असेल तर जरा तुमची मानपाट भरून येऊ शकते. जास्त काम तुम्हाला कॉलिंग वरती आहे, कम्युनिकेशन वरती आहे, झूम वरती आहे, मीट वरती आहे. जेवढं स्टँडर्ड पद्धतीने तुम्ही कराल तेवढं डील तुमचं लवकर चांगलं क्लोज होणार आहे. आणि त्यामुळे स्वतःच्या वेळेवरती तुम्ही प्रॉपर जर कॉन्सन्ट्रेशन ठेवलं तर विक्री करणं अत्यंत सोपं जाणार आहे. तुम्हाला त्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. फक्त अवेळी फोन करून कोणालाही त्रास होईल असं वक्तव्य वर्तन करू नये. नाव नोंदणी आणि सुरुवात कशी करायला पाहिजे तर तुम्हाला एक फॉर्म खाली मी दिलेला आहे, त्याचं फॉर्म भरणं गरजेचं आहे. प्राथमिक शिक्षण त्याच्यासाठीच तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग दिलं जाणार आहे. स्वतः विक्रीला सुरुवात करा आणि कमिशन मिळवा हा कन्सेप्ट आहे. तुमचं ट्रेनिंग दिल्यानंतर तुम्ही कितपत तयार झालेला आहात हे बघितल्यानंतरच तुमचा कोड आणि तुम्हाला अफिलिएटची लिंक देण्यात येईल. सर्वांसाठी ही गोष्ट कॉमन नाही, हे पण तेवढंच लक्षात घ्या, कारण Mahashala चा ब्रँड हा तेवढाच चांगला करून लोकांपर्यंत देणं हे गरजेचं आहे. ही योजना स्वतंत्ररित्या जास्तीत जास्त कमाई करण्यासाठी तुम्हाला संधी देते. जर तुम्हाला तुमच्या वेळेनुसार काम करून चांगलं उत्पन्न मिळवायचंच आहे तर आजच Mahashala फाउंडेशन सोबत जोडले जा.
आता याच्यातला एक महत्वाचा पार्ट आहे की अफिलिएट मार्केटरची नियमावली. यासाठीचा मी दुसरा व्हिडिओ भाग पुढचा मी तुम्हाला करतो, म्हणजे कट पीसेस मध्ये तुम्हाला ते बघता येईल, कारण हा नियम, ही नियमावली प्रत्येकाला गरजेची आहे. आत्ताचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला आहे, लाईक केलाय, Subscribe केलंय आणि याच्यासाठी तुम्ही अफिलिएट करायला पण तयार आहातच. रोजचं उत्पन्न कोणाला नाही कमवायचं, सगळ्यांनाच कमवायचं आहे. Yes, come to the point, next topic, next video. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.